नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण चाललो आहोत महाड येथे तळोशी या गावी. तिथे रंगूमातेचं जे मंदिर आहे तिथे जाऊया आपण. शिवकालीन मंदिर आहे हे आणि तिथे नवसाला नवस देखील पूर्ण होतात. चला जाऊया आणि आपण त्या मंदिराला भेट देऊया.
हा मुंबई गोवा महामार्ग आहे. चला आपण पुढे जाऊया. आपण आता आलेलो आहोत महाडमध्ये. महाडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे हे. महाराजांचं छान असं स्मारक इथे आहे, बघू शकता तुम्ही. आता येथून रंगूमातेचं जे मंदिर आहे ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. चला आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. आपण आता तेथे पोचतच आहोत. एक पाच मिनटं इथून लागतील आपल्याला. रस्ता थोडा अरुंद आहे, पण पाऊस पडल्यामुळे इकडचं जे वातावरण आहे अगदी निसर्गरम्य झालेलं आहे. पुढे आल्यानंतर रंगूमातेच्या मंदिरासाठी डाव्या बाजूला वळायला लागणार आहे. आता आपण तेथे पोचलेलोच आहोत. हा परिसर आहे, हा मंदिराच्या बाहेरील परिसर आहे. महाड येथून दहा किलोमीटर अंतरावर आणि रायगड येथून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. येथे आल्यानंतर आपल्याला काही देवीसाठी ओटी, खण, नारळ, फुलं काही पाहिजे असेल तर येथे दुकानं देखील अवेलेबल आहेत. rangumata देवी ही केवळ मा महाड तालुक्यातच नाही तर महाराष्ट्रात आणि गु गुजरात या राज्यात देखील प्रसिद्ध आहे.
देवीचे जे हे स्थान आहे हे स्वयंभू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे स्थान अस्तित्वात होते व महाराज रायगडावरून एखाद्या मोहिमेस निघाले तर ते रंगूमातेचं दर्शन घेत आणि आशीर्वाद घेऊन मग पुढे जायचे. तसेच महाराजांच्या सैन्यातील एक सरदार पिलाजीराव यांच्याकडे देवीचे पूजेचे मान होते. पिलाजीराव हे जे होते हे पार्टे कुटुंबियांचे पूर्वज होते. तसेच आजही या देवीचे पूजेचे मान जे आहे हे पार्टे कुटुंबियांकडेच आहे. पार्टे कुटुंबियांमध्ये सहा भाऊ होते. दरवर्षी एक एक भावाने गुढीपाडव्याच्या दिवशी पूजेची जबाबदारी घेत असत. ही प्रथा आजही चालू आहे. rangumata ही navsala pavnari devi आहे. देवीसमोर उभे राहून एखादी मागणी जर केली तर ती शंभर टक्के पूर्ण होते असा अनुभव देखील आलेला आहे. तसेच येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात, आपले नवस बोलतात व त्यांचे नवस देखील पूर्ण होते. तसेच नवरात्रामध्ये या मंदिरामध्ये खूप मोठे मोठे उत्सव साजरे केले जातात. चला आपण त्या देवीचं दर्शन घेऊया. तसेच इथे रंगूमाताची जी आरती आहे तिचा फलक देखील लावलेलं गेलेले आहे, बघू शकता तुम्ही. मंदिराच्या आवारामध्ये एक सुंदर अशी विहीर देखील आहे आणि सभोवताली पूर्ण झाडं आहेत. मंदिराच्या लगत शेती देखील केलेली आहे.
आपलं आता दर्शन घेऊन पूर्ण झालेलं आहे. तुम्ही पण या, नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.